ए बाबा, तू इथे काय करतोस आणि असं का बसलास? उठ पहिले, उठ तू,
बघू दिला काय नाही, उठ उठ काय लावलं का तू?
उठ ना रे बाबा.
एवढं मला लुटून टाकलं, पैसे बिशे घेतले सगळे. पैसे कपडे घ्यायला पैसे नाहीत माझ्याकडे.
काय काय अवतार केलाय, कसा आहेस तू? इथं का बसला होतास तू?
काय बसलास म्हणजे? तिकडून निघालीस पुण्याला जायली, पुण्याला जायली न का फोन नाही केला काही नाही मला. आलो मी तसंच उठून.
अरे माझी तब्येत खराब आहे, माझा आवाज तर बघ किती खराब येतोय. बरोबरच आहे.
हा, काय वर बीर नाही जायचं, पैसे नाहीत काय नाही.
अरे
तो बापाला सांग तिकडं अडवांस मध्ये हुंडा द्या म्हणावं.
अडवांस मध्ये हुंडा, अडवांस मध्ये हुंडा कोण देत रे?
हा मग कोणी देत नसलं तरी प्रथा मी चालू करतो आजपासून. द्या म्हणाव, पैसे नाहीत काही नाही तर खर्चा पाण्याला.
ए ए
कपडे बघितलेस का तू? भिकारी अवस्था केली तू.
मग ते तुला कळलं पाहिजे ना की कसा दिसतोय मी, कुठे आलोय.
कळलं पाहिजे.
बरं माझ्या बिल्डिंग मधले माणसं ना ओळखतात, माझ्या पप्पांना जाऊन सांगतील वरीच.
सांगू दे ना मग, होणारा जावाई ना त्यांचा.
होणारा जावई ना त्यांचा.
सगळ्यांना कळलं पाहिजे ना.
हळू बोल बाबा, हळू बोल, हळू बोल, प्लीज प्लीज हळू बोल.
हळू बोल हळू बोल, डोकं खराब केलं नुसतं.
माझी तब्येत खराब आहे रे, माझा आवाज निघत नाहीये, तुला कळतंय का?
का कायमुळे तब्येत खराब नाही तुझी?
ब्लड कमी झालंय माझं.
रक्त, वा, माझं रक्त प्यायचं आणि बाहेर जाऊन इकायचं, चांगलं आहे ना तुझं. रक्त कमी झालं काय तू काय रक्त बिक्त इकायलीस काय कुठं जाऊन?
तुझं रक्त देते मी?
हा
पागलच का रे? माझ्याकडे खूप पैसा आहे, मला रक्त वगैरे विकायची गरज नाही.
हा खूप पैसा तर दे ना मग, खूप पैसा दे बरं मला
अरे पण लग्न तर जमू दे ना, मग देते मी तुला पैसा.
ना. अडवांस मध्ये पैसे दे, मग उद्या लग्न नाही केलंस तू तर
आणि तू आता हुंडा घेऊन फरार झालास तर?
असा कसा होईल? बॉन्ड करूत ना आपण हुंडा घेतल्यावर.
इथे माझी तब्येत खराब आहे आणि तुला हुंडा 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 पडलाय.
ते गपचिप जा, सांग, नखरे करू नको. हुंडा हुंडा, ते हुंडा भेटला तर एखादी हुंडा बिंडा घेतो ना आपल्याला फिरायला मग.
तू आधी चल, पप्पांशी बोल आणि मग हुंडा.
नाही यायचं मला, काय पप्पाशी बोलायचंय सांग पप्पांना, घोड्यावरच येईल मला जावई. मग
ए असं नाही, आणि मग तेव्हाच मिळेल तुला हुंडा. जर हुंडा घेऊन पळून गेलास तर मी काय करू?
बॉन्डवर लिहून देतो ना तुला. हुंडा घेऊन पळून गेला ना काय किती देणार आहेत हुंडा आणि काय? हा?
अरे माझी तब्येत खराब आहे ना. बरं चल चल, आपण पाणीपुरी खायला जाऊ. माझ्याकडे ना पाणी कमी झाले माझ्या शरीरात, सो आपण पाणीपुरी खायला जाऊ.
शरीरातलं पाणी कमी झालं पाणीपुरी खाणार.
हा
काय डोकं नाही काही नाही, अक्कल नाही आहे हिला. काय कुठून प्रेम केलं काय मला काय डोकंच काम करणं बा माझं.
तुला कळतंय का इथं माझ्या बिल्डिंग्स मधले लोक बघतायत आपल्याकडे.
आ बघू दे ना लोक, लग्न होणारे नंतर सांग ना सगळ्यांना.
प्लीज प्लीज चल,
लग्न होणारी बायको आहे, होणार जावा यांचा मी.
हळू ना हळू. बरं हे बघ हे बघ हे बघ हे बघ, शांत बस.
बघा असलं भिकारी बनवते जावायला. बघा बघा ही
हे बघ स्कूटी आहे, आपण बाहेर जाऊ. चल
कुठे. नको नको स्कूटी घालशील कुठं दरी बिरीत स्कूटी.
तू बस ना रे, चल.
पोरीला स्कूटी चालवा येत नाही काही नाही. ब्रेक कुठं असते सांग बरं. म्हण आता पायाने थांबवते स्कूटी.
हे हे इथं इथं
म्हण आता पायाने थांबू ती स्कूटी.
हे ब्रेक रेस आहे ती.
मी चालवते ना, तुला माझ्या
या अक्कल नाही का? नाही, नको नको, काय गरज नाही. ती एक स्कूटी जाय, मला पैसे दे जा.
तुला माझ्यासोबत लग्न करायचंय.
स्कूटी एक आणि पैसे आण, जाय. ते अडवान्स मला
तुला माझ्यासोबत लग्न करायचंय आणि तुला माझ्यावर एवढा विश्वास नाहीये.
नाही विश्वास तुझा. कोणत्या स्कूटी चालवणाऱ्या पोरीवर विश्वास नसते माहिती का?
बट मी वेगळी आहे, तुला माहिती आहे ना. तुला माझ्यासोबत लग्न करायचंय.
बरं, सगळ्या पोरी तशा म्हणतात वेगळी वेगळी चालले.
शांत बस, इकडे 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 ये, इकडे.
हा.
प्लीज प्लीज, आता बस झाला हा सीन. आता ना आपण माझी तब्येत चांगली झाली ना मग भेटू.
जा जा, नको भेटू, जा. माझी मी बघतो एखाद्या दुसऱ्या पोरीसोबत रिलेशन चालू करू, जा.
ऐक ना, प्लीज हे करू नकोस, मला तुझ्यासोबत लग्न करायचंय.
करायचं तर जा नाही मग सांग पप्पाला अडवान्स पैसे द्या म्हणून, अडवान्स हुंडा घ्यायचा आहे मला, जा.
अरे तू शांत बस, शांत बस, शांत बस. तू व्यवस्थित ये, माझ्या फॅमिलीशी बोल आणि मग आपण लग्नाचं बोलू आणि मग आपण हुंड्याचं बोलू. तुला कळतंय का?
पण अगोदर हुंडा दिला तर काय काय मरणार आहेत का काय तुम्ही?
बरं, तू इथं तमाशा बंद कर.
एवढा पैसा म्हणायलीच ना तू, माझ्याकडून पैसा लुटलाय.
चल चल, आपण बाहेर जाऊन बोलू.
अगा जा, पैसा घेऊन जा, मी इथंच जा, मी आता बसतो इथं, जा जा, इथंच बसतो मी आता.
तुला कळतंय का?
मला अडवांस मध्ये हुंडा पाहिजे आणि मग मला अडवांस मध्ये हुंडा पाहिजे, जा.
तुला कळतंय का?
हुंडा द्या, हुंडा
हुंडा द्या हुंडा.
हुंडा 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 होणार जावयांचा हुंडा द्या मला अडवांस मध्ये.
बस कर,
हुंडा
बस कर. हुंडा.
द्या मला.
बस कर, ए वेड्या, बस कर.
अरे जा हुंडा आण गपचीप.